भाजीपाला वाहतुकीच्या आडून दारू तस्करी उघडकीस, Navapur पोलिसांची धडक कारवाई. विदेशी दारूचा 5 लाखांचा साठा जप्त. Navapur पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे केलेल्या कारवाईत भाजीपाला वाहतुकीच्या आडून सुरू असलेली दारू तस्करी उघडकीस आली आहे. या कारवाईत तब्बल 5 लाख रुपये किमतीचा विदेशी दारूचा साठा जप्त करण्यात आलाय. 24 सप्टेंबर रोजी पहाटे 3 वाजता पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर Navapur शहरातील नॅशनल हायवे क्रमांक 6 वर एकता हॉटेलजवळ ही कारवाई करण्यात आली. महिंद्रा कंपनीची पांढऱ्या रंगाची पिकअप क्रमांक MH 48 BM 1595 पोलिसांनी थांबविण्याचा प्रयत्न केला असता चालकाने वाहन वळवून पळ काढण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी तात्काळ वाहन रोखून तपासणी केली असता वर भाजीपाला भरलेला दिसून आला. भाजीपाल्याखाली विदेशी दारूचे मोठ्या प्रमाणावर खोके लपविलेले आढळले. सदर विदेशी दारूचा साठा जप्त करण्यात आला असून वाहन Navapur Police ठाण्यात आणण्यात आले आहे. तस्करी प्रकरणी गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन व उपविभागीय पोलीस उपअधीक्षक अशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या नेतृत्वात पार पडली. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक Vishal Sonawane, Bhausaheb Landge, police head constable Nitin Naik, Amol Jadhav, Kishor Valvi व हर्षल बच्छाव यांनी सहभाग नोंदविला.